नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र Kalakar Nitin. आज आलो हिवरगाव कांदा मार्केटला. तर मार्केटची लाईन 2-3 लाईनी झाल्या आहे तिकडं. आज थोडी आवक जास्त वाटू राहिली आणि लाल कांद्याची एक लाईन झाली पूर्ण. तर लाल कांद्याचे निलाव 4-5 नग झाले. तर बघू आपण नेमकं आता काय रेंज चालू आहे काय नाही. तर पाहुणे काय भाव गेला ट्रॅक्टर?
1600 रुपये.
1600 रुपये. बघा तुम्ही कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे?
बरोबर.
मरळ. चांगले गेले कांदे?
चांगले कसे काय म्हणते, चांगले गेलेच नाही हो, खर्च लई आहे. आणि ते आज वाळेल 10 दिवसापासून माल आहे. 10 दिवसाचा माल
10 दिवसापासून वाळे. काय जायला पाहिजे होते आज?
कमी कमी 2000च्या पुढे जायला पाहिजे.
2च्या पुढे जायला पाहिजे होते, तरच थोडंफार राहिलं असतं आपल्याला शिल्लक. बघितलं आता पुढं बघू आता यांचा वाला काय आहे. पाहुणे काय भाव गेले? कोणाचा आहे ट्रॅक्टर? 2023 गेलाय हा कांदा, बघू शकते तुम्ही. कुठला आहे ट्रॅक्टर? वावी पांगरीचा आहे का? चांगले गेले का? हा, काल परवाच्या पेक्षा बरं आहे मार्केट आज? चांगलं आहे. हो, आता इकडं काय गेले हो पाहुणे? काय भाव गेले?
7100.
हो, बाजार सांगा ना.
200 रुपये.
200 रुपये.
हो.
कांदे लय कमी गेले हो.
हो. हो.
कांदे चांगले आहे ना मग. कुठले?
घरी चालवले आम्ही आता.
घरी चालवले का? कुठली गाडी कुठली?
गाडी पांगरीची.
आता 200 काय राहणार तसं?
काय गाडी वाढ शेतकऱ्याला वाढच फिटणार नाही.
हा, भाडंच भेटणार, बरोबर आहे ना. खर्च किती आहे आपला?
वाढ खर्च आता याचा काय खर्च आहे? बायांचे पैसे फिटा ना, काहीच होईना.
घरातूनच द्यावं लागतील भाऊ.
बायांचे पैसे घरातून, गाडीवाल्याचे पैसे घरातून, सगळं घरातूनच. हे सरकार फक्त बीजेपी सरकार आहे, झाटोपट सरकार आहे. हे फक्त यांनी येऊच नाही, बीजेपी सरकारने येऊच नाही.
यांनी यावा का नाही यावा परत? येऊच नाही ना यांनी.
यांनी फक्त ना शेतकरी मारायला ठरवला. आणि जे रोजगार आहे, कामगार आहे, यांना आश्वासन टाकून यांचा पगार वाढून शेतकरी मेला तरी चालेल, पण हे मोठे झाले पाहिजे बाकी.
बरोबर आहे. हा, कारण की आपलं दुःख समजू शकत नाही शेतकरी, शेतकऱ्याला माहिती काय राहत.
हे दुःख आपलं शेतकऱ्याला माहिती.
बरोबर आहे ना.
आता हे खायची भाकर, आता वडा सुद्धा खायला मागे, चहा प्यायला मागे. आता
आता 200 गेले हो, काय होणार याच्यामध्ये?
काय होणार, काय वडे खाणार आहे?
काय वडे खाणार? घरी जावं लागणार आहे ना. बरोबर आहे ना.
हा?
अवघड परिस्थिती आहे.
अवघड म्हणजे हे नालायक सरकार आहे, बीजेपी सरकार नालायकी आहे.
बरोबर आहे, खरं आहे भाऊ.
हे फक्त बायांना लालू दाखवून 1500 दाखवायचे आणि इकडे शेतकऱ्यांचा खोटा उपटायचा.
हा, मी काय म्हणतो आपल्या,
आमच्या बाईला 300 रुपये रोज आहे, ती 5 दिवस कामाला गेली तरी 1500 कमी.
बरोबर आहे ना, हाईच आहे ना असं. आणि या महिन्याला 1500.
म्हणजे महिन्याला 1500 द्यायचे, त्या लालची हे करता का? शेतकरी 300 रुपये रोजाला देतोय.
बरोबर आहे ना.
शेतकऱ्याकडे जर असं बाई महिनाभर जर कामाला जरी आली तर ती 9000 रुपये महिना कमी.
हा, यांच्या 1500 नाही बसेल आपण, फक्त शेतीमालाला बाजार त्या चांगला द्या.
याची 1500 नाही बसणार. शेतीमालाला बाजार मिळाले पाहिजे.
बरोबर आहे ना.
भाडकाऊ सरकारी.
कुठले म्हणले पाहुणे?
बीजेपी सरकार, पांगरी, आम्ही पांगरी, सिन्नर तालुका.
पांगरी, सिन्नर तालुक्यातले पांगरी.
हो.
200 रुपये गेले बाई. शेतकरी पूर्ण वैतागून गेले आणि यांनी गाडी डायरेक्ट घरी चालवली आता.
घरी चालवली गाडी, द्यायचं नाही माल.
बरोबर. कुठं बघू आता. हे गोल्टी तुमची आहे का? काय भाव गेली गोल्टी?
300, कांदे 1200 एकाहत्तर गेले.
300 रुपये गोल्टी, 300.
गोलटी.
कांदे?
300, कांदे 1200.
हा का? हे गोणीमध्ये गोल्टी आहे का?
गोलटी कोणी?
कुठली गाडी?
गुळवण.
गुळवंची आहे का? बघू आता इकडं काय, इथं ट्रॅक्टरचा निलाव झालाय. हो, काय भाव गेला ट्रॅक्टर? ट्रॅक्टर कोणाचा आहे पाहुणे?
दिले.
तुमचा आहे का?
केपानगर उत्तम कातकडे.
कुठला आहे?
केपानगर उत्तम कातकडे.
हा, काय गेले म्हणे?
1500 गेले.
1501 रुपये गेलाय. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे बघा,
हा मग
कांदा सुपर आहे.
आहे, पण मग कालच का पेलो?
कालच काय पेले का?
वाळवला असता तर मग अजून 2000 गेला असता, पण मग आपलं जम नाही ना आपल्याला. शेतकऱ्याचं काम असं आहे का, भांडवल भांडवल वसूल आहे ना आपलं.
आहे बरोबर. हा, बरोबर आहे. नाही नाही, खर्च करणं, वसूल करणं बी आपलं काम आहे.
आणि वसूल तर होणारच नाही, पण मग कसं राह शेतकऱ्याचं बायाचे पैसे समजा आज 12,000 रुपये एकर चालू आहे.
हा. बरोबर आहे ना.
मग आता मग त्याचे पैसे देणं आहे याच्यात तर मग 8 बिघे कांदे लावले, मग त्यात काय घडत मग सांगू शकत नाही.
बरोबर आहे. लावायला 12, काढायला 12.
12 खत औषध काहीच होऊ नाही राहिलं.
हा, बरोबर, खरं आहे सर.
चालेल, ठीक आहे.
दादा, काय भाव गेले?
नीट बोल रे.
1640. कुठला आहे ट्रॅक्टर?
भावातच आहे.
केपानगरचा आहे? हा का? इकडं बघू आपण आता. हे गोल्टी तुमची आहे का?
हा.
काय भाव गेली गोल्टी?
950.
950 रुपये गोल्टी गेली. आणि गाडी हो? हा, 1750.
1750.
कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. 1750. कुठले आहे शेतकरी? नांदूर शिंगोटे. ठीक आहे, चालेल. काय गेले हो तुमच्यावाले?
काय भाव गेले भाऊ?
काय भाव गेले?
हे भाऊ किती?
कुठले आहे शेतकरी, कुठले? मानुरीचे. मानुरीचे आहे का?
2044.
2044 गेले. मानुरीचे शेतकरी आहे. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. कश काय, चांगले गेले का कांदे? बरे गेले. इकडे बघू आता. इकडं ट्रॅक्टर मध्ये गोल्टी होती वाटतं. काय भाव गेली पाहुणे गोल्टी?
गोल्टी 400.
400 रुपये गेली का? इकडे निलाव चालू आहे लाईव्ह. बघू आपण डायरेक्ट आता. या गाडीचा निलाव चालू आहे.
40 रुपये, 1340 रुपये.
1340 रुपये झालाय. कुठले? शा. किती गेले? 1340 ना? 1340 रुपये गेले. इकडे ट्रॅक्टरचा निलाव चालू आहे.
1654 रुपये, 1654.
1654 बीट झाली, त्याच्यावर थांबले, आता उकरू राहिले, बघू आता.
1654, 1654, 55, 56, 60, 61, 62, 63, 64, 66, 67, 68, 70, 72, 76, 78, 80, 82, 86, 88, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 99, 1700 रुपये. 1700, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 15, 16, 18, 20, 22, 26, 28, 30, 32, 36, 40, 42, 46, 48, 50, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 68, 70, 72, 76, 80, 81, 82, 86, 86, 90, 91, 92, 96, 97, 98, 99, 1801 रुपये. 1811, 12, 15, 16, 18, 20, 22, 22 रुपये. 1822 रुपये. 3.
1822 झालाय, वेटीशीला गेलाय ट्रॅक्टर. कुठला आहे ट्रॅक्टर? निमगाव. 1822 झाला ना. मित्रांनो, उन्हाळ्याची लाईन चालू झाली इकडं. बघू आता, पहिलीच गाडी आहे, काय भाव गेले विचारू त्यांना. काय भाव गेले?
800.
800 रुपये. कुठली गाडी आहे? देवपूरची गाडी आहे. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. 800 रुपये गेले. हो, इकडं कोणाची आहे? गाडी? कोणाची आहे? तुमची? काय भाव गेले सांगा ना. 1050. कुठली गाडी? मार्केट काय वाढा ना भाऊ. हा? बरं आहे जे आहे ते, हा? काय गेली माऊली? काय भाव गेले?
788.
788. काय परवडत का या भावात आपल्याला?
आता बरं आहे मग, आता काय काय करणार?
हा, आता ठेवेले म्हणून संपवायचे आता.
संपवायचं आता बरं.
अवघड परिस्थिती आहे भाऊ. शेवट करून टाकला. कुठली गाडी आहे?
रामपूर.
रामपूरची गाडी. इकडं तुम्ही का? काय भाव गेले तुमची वाली? 805 रुपये गेले. कुठली गाडी आहे? अंतळीची गाडी आहे का? कमीच गेले आहे ना?
थोडं बरं वाढलं थोडं.
बरं आहे का आज परवाच्या पेक्षा? हा, 100-200 रुपयाने सर्केल वाटतं. बरं आहे का? हो, काय गेले तुमचे? 1052.
काला विचारित्या आमचं फार कुठं
काय गेले तुमचे आता? 1052 गेले ना? बर. काय भाव गेले तुमचेवाले? 3:45. काय भाव गेले पाहुणे? 1450. कुठला आहे ट्रॅक्टर? हा,
दुकान.
1400, 1450 रुपये गेलाय. पाहुणे, कुठला ट्रॅक्टर आहे? हा, ट्रॅक्टर कुठं? काय भाव गेले?
1452.
1452. दोन्ही ट्रॅक्टर, एक 14.5 गेलाय, एक 1452 गेलाय. आणि इथे थोडा मीडियम क्वालिटीचा कांदा आहे.
काय भाव गेले पाहुणे? हो, काय गेले? गाडी तुमची ना? 901 रुपये गेलाय. मीडियम क्वालिटीचा कांदा आहे बघा. कुठली गाडी, कुठली? हा, कोमलवाडीची गाडी आहे का? आज काय आहे मार्केटची परिस्थिती, कमी आहे का जास्त आहे, काय वाटतं? बरं आहे ना सरासरी? हा, 14 14.5 गेले इथे एक दोन नग. बाकी सरासरी 700 ते 700, 800, 900, 1000 पर्यंत आहे. बरोबर आहे. हो, तुमचा काय गेला? 743. कांद्याची क्वालिटी बघा. कुठली गाडी? माळसापुरीची गाडी आहे का? बरं आहे का आज?
बरं आहे.
100-200 रुपयाने सरकेल. बरं आहे. काय गेले तुमच्यावाली?
1036 गेले.
1036.
हा.
कुठली गाडी?
महासकोरा, विजय मुरकुटे.
माळसापुरीची गाडी आहे. कांद्याची क्वालिटी बघा तुम्ही. 1036 गेली ही गाडी. बरी आहे ना रेंज आज?
हा, आज थोडी बरी आहे. 100-200 वाढली.
100-200 रुपये. हो, प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे का 100-200 रुपये ना रेंज आज बरी आहे. तर 700 पासून तर 1450 पर्यंत उन्हाळ कांद्याची बाजार आपण बघितली. आणि लाल कांदा 1000 2023 मला तरी वाटतं हायेस्ट आहे. तर रोजच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूब चॅनलचं नाव आहे कलाकार Nitin. धन्यवाद.